अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपण सर्वांचं स्वागत करते. मागच्या वेळेला चिपळूणचा आणि लालबागचा सप्ताह असल्यामुळे आपली भेट झालेली नव्हती, तरी आजच्या दत्त जयंतीच्या मुहूर्तावर दत्त जयंतीच्या निमित्ताने त्रिगुणी अवताराचा हेतू काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सर्वांनी आपण असंख्य वर्ष दत्त जयंतीचं भजन साजरं केलं, त्यामध्ये परमपूज्य आईंनी सांगितल्याप्रमाणे सती अनुसुया मातेची गोष्ट वाचली, पण त्या गोष्टीतनं किंवा दत्त महाराजांचा अवताराचा हेतू काय आहे हे माझ्यासारख्यांना तरी समजलेलं नव्हतं आणि माझ्यासारखे अजून काही जण असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आता तुकाराम महाराजांचं भजन आपल्या भजनात आहे. तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर दत्त महाराजांची तीन शिरे सहा हात म्हणजे तीन मस्तक आणि सहा कर अशी सर्वत्र प्रचलित दत्त महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते त्यांचं नाव घेतल्यावर. पण ह्या मूर्तीमागचं काय लॉजिक, काय रहस्य आहे ते आपण आज बघूया. आता तीन शिरे सहा हात ही कल्पनेनी तयार केलेली मूर्ती आहे बरं का, जिला आपण त्याला आपण प्रतीक चित्र, फॉर एक्झाम्पल रावणाला 10 तोंड आहेत असं आपण म्हणतो, पण परमपूज्य आईंनी सांगितलंय की रावणाला ॲक्च्युली 10 तोंड नसून 10 प्रकारचा अभिमान होता. आणि अगदी तसंच ह्या अवतारामध्ये दत्तात्रय हे कोणा एकाचा अवतार नसून तो तिघांचा म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वर यांचा एकत्रित अवतार आहे हे दाखवण्यासाठी चित्रमय कल्पना म्हणजे तीन शिरे सहा हात. आता ह्या त्रिगुणी अवताराचा हेतू बघत असताना त्याच्या जन्माची कथा बघायला हवी. ती कथा मी अतिशय थोडक्यात सांगणार आहे कारण आपल्या सगळ्यांना ती तोंडपाठ आहे. कथा सांगण्यामागचा हेतू त्यामधली मॉरल ऑफ the story किंवा बिटवीन the lines किंवा <coughs> त्याचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण कथा बघताना करणार आहोत. आता ब्रह्मलोकात काय होतं, एक दिवशी पार्वती माता, लक्ष्मी माता आणि सावित्री माता या तिघी गप्पा मारत असताना, चर्चा करत असताना तिथे नारद मुनींचं येणं होतं. आणि नारद मुनींकडे ब्रह्मा विष्णू महेश्वर यांनी काय कामं दिलेत, काय काम दिलंय माहितीये, की ज्याला ऐश्वर सत्ता याविषयी कोणाला जर अहंकार होत असेल तिथे देवलोकात ब्रह्मलोकात सुद्धा, तर त्यांना परत डाऊन टू अर्थ म्हणजे परत जमिनीवर त्यांचे पाय आणण्याचं काम, त्याचं इव्हॅल्युएशन, कोणाला अहंकार झालाय का, हे काम नारद मुनींना दिलेलं आहे. त्याप्रमाणे त्या देवपत्न्या बोलत असताना नारद मुनींचं येणं होतं आणि देवपत्न्या नारद मुनींना एक विचित्रच प्रश्न विचारतात की मुने, तू पृथ्वी तलावर सारखा भ्रमण करत असतोस, तर आमच्या एवढी पातिव्रत्य म्हणजे पतिव्रता स्त्री एवढी सामर्थ्यवान तुला भूलोकात कुठे आढळली का? म्हणल्यावर नारदांना हा प्रश्न ऐकून अतिशय वाईट वाटतं, कारण जेव्हा कंपॅरिझन सुरू होते त्याचा अर्थ मनात द्वेष भावना निर्माण झालेली आहे. आणि देवांच्या तरी ॲटलिस्ट म्हणजे इतक्या सामर्थ्यवान ह्या देवपत्नी आहेत, त्यांच्या मनात हा अहंकाराचा किंवा मत्सराचं जळमट धरू नये अशी अपेक्षा असते, पण ते मत्सराचं जळमट धरलेलं आहे ह्याची कल्पना ह्या प्रश्नावरनं नारद मुनींना येते. मग नारद मुनी सांगतात की महर्षी अत्री जे आहेत त्यांची पत्नी सती अनसूया देवी हिच्या इतकी पतिव्रता, महान पतिव्रता स्त्री मी भूलोकातच पाहिली नाही. आणि मग त्या सती अनसूया माऊलींचं ते वर्णन करतात. ते वर्णन ऐकून देवपत्न्या अतिशय चवताळतात आणि आमच्यापेक्षा कोणीतरी महान आहे ही कन्सेप्टच त्यांना सहन होत नाही. मग त्या नारद मुनींच्या मागे लागतात की नारदा, आम्हाला असा उपाय सुचव की जेणेकरून सती अनसूया माऊलीच्या पातिव्रत्याचा भंग होईल. म्हणल्यावर नारद मुनी आधी समजावतात की असं करणं बरं नाही, ह्याने आपलीच फजिती होऊ शकते. पण देवपत्नी ऐकतच नाहीयेत आणि त्यांचा अहंकार घालवण्यासाठी म्हणून नारद मुनी एक युक्ती सुचवतात त्यांना की ब्रह्मा विष्णू महेश्वर हे जेव्हा परत घरी येतील तेव्हा त्यांना कोणत्याही प्रकारे समजावून, ह्या ना त्या प्रकारे समजावून त्यांना अत्रिमुनींच्या आश्रमात पाठवा आणि सती विप्रवेशाने आणि सती अनसूया माऊलीकडे नग्न भोजन मागण्यास सांगा. म्हणजे काय होईल की तिने भोजन देण्यास नकार दिला तरी सुद्धा तिचं सत्वहरण होईल, कारण ब्राह्मणाला विनमुख पाठवलं. आणि समजा तिने भोजन देण्यास होकार दिला तरी सुद्धा तिचं सत्वहरण होईल, असा एक उपाय त्यांना सुचवतात. त्याप्रमाणे जेव्हा ब्रह्मा विष्णू महेश्वर आपल्या दालनात येतात तेव्हा देवपत्न्या त्यांना नारदांचा सगळा वृत्तांत सांगतात आणि सती अनसूया जी आहे तिचं महात्म्य कमी करण्यासाठी म्हणून हा उपाय नारद मुनींनी सुचवलाय आणि त्याप्रमाणे तुम्हाला जावंच लागेल असा हट्टच धरल्यावर तिघही देव अंतर्ज्ञानाने नारद मुनींची काय युक्ती आहे ही समजतात आणि त्याप्रमाणे सती अनसूया माऊलींकडे म्हणजे अत्री आश्रमात जाऊन त्यांच्याकडनं तुम्ही आहात तशा आम्हाला भोजन घाला असं सांगतात. आता इथे आपण प्रत्येकाने काही काही जणांनी इथे नग्न म्हणजे न अग्न म्हणजे अग्नी म्हणजे विस्तवावर अग्नीचा कोणताही वापर न करता केलेलं भोजन असा एक अर्थ काढलाय. आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांनी विवस्त्र होऊन त्यांना भोजन देण्याचा असा अर्थ काढलेला आहे. पण इथे खरा अर्थ जर आपण बघायचा प्रयत्न केला, आध्यात्मिक पारमार्थिक अर्थ जर बघायचा प्रयत्न केला तर त्या देवपत्न्यांपेक्षा सुद्धा सती अनसुया माऊलीचं महात्म्य मोठं आहे आणि ते महात्म्य किंवा त्याची प्रचिती आम्हाला द्या, म्हणजे तुम्ही आहात त्याचं दर्शन, खऱ्या तेजाचं दर्शन आम्हाला द्या, याचा अर्थ नग्न भोजन, त्या तेजाचं भोजन म्हणजे ते तेज आम्हाला दाखवा असा अर्थ इथे आहे, जो आपल्याला इतक्या वर्षात समजू शकलेला नसेल तर आज ह्या गोष्टीच्या निमित्ताने आपल्याला समजेल. आता अनसुया माऊली पतिचरण तीर्थ त्यांच्यावर शिंपडतात आणि मग ते तिघही देव तीन लहान बालक होऊन रडायला लागतात वगैरे, ही गोष्ट आपण ऐकलेली आहे. मग ती तीन बालकं का होतात त्याचं सुद्धा लॉजिक आज आपण ह्या गोष्टीच्या निमित्ताने बघणार आहोत. समजा त्या तेजाचं स्वरूप, आता बघा त्या अर्जुनाला जेव्हा भगवंतांनी विश्वरूप दर्शन गीतेमध्ये केलेलं आहे, दिलेलं आहे, तेव्हा अर्जुनाला ह्या आपल्या दोन सामान्य डोळ्यांनी ते दर्शन घेता आलेलं नाही. म्हणजे डोळियांचा डोळा उघडीला जेणे स्वानंदांचे लेणे लेवविले. तर प्रत्येकाचा जेव्हा आपल्याला ह्या दोन नॉर्मल डोळ्यांनी चक्षूंनी ते विश्वरूप दर्शन किंवा त्या तेजाचं दर्शन होत नसून आपल्याला प्रत्येकाला या व्यवहाराच्या डोळ्यांनी न पाहता त्या ज्ञानदृष्टीचा चष्मा घालावा लागतोय आणि त्या ज्ञानदृष्टीचा डोळियांचा डोळा दिव्यदृष्टीचा चष्मा घालायचा म्हणजे आपण मनापासून निर्मळ व्हायला लागतं. म्हणजे काय की इनोसंट, त्या लहान बालका इतकं इनोसंट झालो तरच आपल्याला त्या भगवंताचं, त्या तेजाचं, त्या दिव्य दृष्टी प्राप्त होऊन दर्शन होऊ शकतं, असा इथे अर्थ आहे. आणि म्हणून त्या बालक रूपात तुम्हाला यावं लागेल आणि मगच माझ्या तेजाचं दर्शन होईल असं अनसुया माऊलींना इथे सुचवायचं आहे. म्हणून त्या तिघांनाही त्यांनी बालक केलंय आणि मग ते दूध पाजलंय वगैरे जरी असलं तरी त्या तेजाचं अमृत पाजलंय म्हणजे दर्शन दिलेलं आहे. मग तुम्ही म्हणाल भगवंतांना काही दिव्य दृष्टी नव्हती का? पण आपल्यासारख्या सामान्य माणसांना ह्याच्या ह्या गोष्टीपासून आदर्श पुढे ठेवण्यासाठी म्हणून या लीला घडतात. भगवंतांना त्या अनसुया माऊलींचं दर्शन त्यांच्या डोळ्यांनी होत नव्हतं किंवा महात्म्य माहिती नव्हतं असं नसून आपल्यासारख्यांना डोळियांचा डोळा उघडणं म्हणजे काय वगैरे हे समजण्यासाठी किंवा अजून काही पारमार्थिक त्यातनं आपल्याला आदर्श घालून देण्यासाठी म्हणून ह्या लीला घडतात. आणि म्हणून ते तिघही बालक होऊन त्यांना त्या तेजाचं अमृत अनसुया माऊलींनी पाजलं. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या देवपत्न्या वाट बघत असतात की पुढे काय पृथ्वीवर झालं, माऊलींचं त्या म्हणजे अनसुयेचं पातिव्रत्य भंग पावलं की नाही वगैरे ही वाट बघत असताना नारद मुनी परत जातात आणि सांगतात की आता तुमचीच फजिती झालेली आहे, तुमची तिघही नवरे तीन बालकं होऊन अनसुया माऊलींच्या मांडीवर खेळत आहेत. ही बातमी कळल्यावर देवपत्न्यांना अनसुया मातेला शरण जावं लागतं आणि शरण गेल्यावर मग पूर्व रूपात आपल्या पतींना किंवा पतींचा त्यांना काय म्हणू शकतो आपण, ते पती त्यांना पूर्ववत मिळतात. ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण इथे आपल्याला बघायचंय की नारद मुनी सांगतायत की अहंकार आणि मत्सर आपल्या सर्व ज्ञानाचा लोप करतात, म्हणजे नष्ट करतात आपल्या ज्ञानाला. कोणतं ज्ञान आहे की ते दिव्य दृष्टीने प्राप्त झालेलं जे ज्ञान आहे, ज्या ज्ञानाने आपण आपल्या आयुष्याचा किंवा आपल्या जन्माचा उद्धार करून घेणार आहोत, किंवा ज्ञाने मुक्ती लाभ झाला झाकी सर्वही दुःखाला, हे भजन इथे तंतोतंत बसतंय. कसं ते बघूया. नारद मुनी इथे म्हणतायत की ह्या तिन्ही देवपत्न्यांचं तेज त्या अनसुया माऊलीपेक्षा कमी आहे अशातला भाग नसून त्या तेजामध्ये अहंकाराचे म्हणजे त्या प्रकाशामध्ये तेजाच्या अहंकाराचे ढग आल्यामुळे ते तेज कुठेतरी थोडंसं फिकं पडलं. म्हणजेच काय झालं की इथे ज्ञानाचा विसर पडला आणि मग जिथे ज्ञानाचा विसर तिथे अंधकार म्हणजे दुःख. ज्ञाने मुक्ती लाभ झाला झाकी सर्वही दुःखाला. म्हणजे जिथे ज्ञानाचा उगम होतोय तिथे दुःख दूर होतोय आणि जिथे अज्ञान आहे तिथे दुःख आहे. असं आपण ह्या गोष्टी, अज्ञान म्हणजे दुर्गुण आहेत आणि ते दुर्गुण काढल्याशिवाय आपल्याला सुख मिळणार नाही, हे इथे परत आपल्याला सिद्ध होत आहे.
मग ब्रह्मा विष्णू महेश्वर काय करतात की अत्री मुनी म्हणायला लागतात की आता आम्हाला तीन बालकांचा लळा लागला तर आम्हाला तुमच्याशिवाय आता त्यांच्याशिवाय चैन पडणार नाही. म्हणल्यावर पूर्वरूपात आल्यावर देव काय करतात, ब्रह्मा विष्णू महेश्वर काय करतात, त्यांना असा आशीर्वाद देतात की ज्याचं महात्म्य तुमच्या पोटीपुत्र असा होईल की ज्याचं महात्म्य असं असेल की तो आम्हा सर्व देवांचा गुरु, आणि म्हणून बाकी सर्व देव असतील पण तुमचा मुलगा हा गुरुदेव असेल, म्हणून आपण गुरुदेव दत्त असं म्हणतो. म्हणजे देव जरी चुकले तरी त्यांचा कान धरायला, त्यांना मार्गदर्शन, त्यांना गाईड करायला म्हणून तुमचा मुलगा त्या श्रेष्ठ अवस्थेला, त्या श्रेष्ठ पदाला असेल. आणि अशा ह्या तिघांच्या आशीर्वादाने ब्रह्माच्या प्रभावाने सोम, शिवाच्या प्रभावाने दुर्वास आणि महाविष्णूंच्या आशीर्वादाने दत्त महाराजांचा अवतार झालेला आहे. कधी झाला अवतार? मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या दिवशी पौर्णिमेचा मुहूर्त साधून तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातल्या अमावस्येचा अंधार दूर करण्यासाठी या त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्तांनी पृथ्वी तलावर सायंकाळच्या वेळी अवतार धारण केला आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मग आता इथे आपण मॉरल ऑफ the story बघण्याचा प्रयत्न करूया. नारद मुनी सांगतायत की दुसऱ्याच्या पातिव्रत्याचा भंग करण्याच्या प्रयत्नाला लागण्यापेक्षा प्रथम आपलं कुठे चुकतंय का हे तुम्ही पहा, असं देवपत्न्यांना पण सांगत आहेत. अगदी तसंच परमार्थात सुद्धा दुसरा कुठे जातोय किंवा त्याचं यूट्यूब चॅनल किती चांगलं चालतंय, त्यांचा सप्ताह किती चांगला होतोय, याचा द्वेष किंवा एखादा भजन किती छान म्हणतोय, एखादा पेटी किती छान वाजवतोय, ह्याचा द्वेष किंवा संसारात सुद्धा एखाद्याचं रूप, रंग, त्याच्याकडे पैसा, बुद्धिमत्ता किती छान आहे, ह्याचा द्वेष करण्यापेक्षा आपलं कुठेच कमी पडतंय ह्याच्यावर फोकस जर केला तर आपली फजिती होणार नाही, आपलं कल्याणच होईल. तसंच दुसऱ्याचं वाईट चिंतल्यावर आपलंच वाईट होतंय हे ह्या गोष्टीवरनं कळतंय. दुसऱ्याचं वाईट करायला जेव्हा देवपत्न्या गेल्या तेव्हा त्यांना चरण जायची आणि त्यांचीच फजिती व्हायची वेळ आली. हे आपण संसारात आणि परमार्थात लक्षात ठेवावं असं मला मनापासून वाटतंय. जितक्या वर अजून एक मॉरल ऑफ the story बघता येईल की जितक्या वरच्या स्थानाला आपण जातोय, जितकी पोझिशन आपली वाढतीये, तितकं आपण सर्वांनी आपले जितके पगार आणि पोझिशन वाढतीये तितकं आपण सगळ्यांनी अलर्ट राहायला पाहिजे की आपल्यामध्ये अहंकार तर निर्माण होत नाहीये ना. आणि मी नेहमी सांगते तसं त्याचं डे टू डे इव्हॅल्युएशन होणं गरजेचं आहे, नाहीतर एकदम हरभऱ्याच्या झाडावर चढून एक दिवशी खाली पडण्याची वेळ येईल.
आता अशा दत्त महाराजांचा अवतार आपण बघितला की झालेला आहे दत्त जयंतीच्या दिवशी. दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत मार्गशीर्षातल्या गुरुवारच्या दिवशी पौर्णिमेचा मुहूर्त साधून दत्त महाराजांचा अवतार झालाय. आणि आपल्या अहंकारी जीवांच्या मनातला अहंकार दूर करून, आपल्या मनाची तगमग शांत करून सर्व विश्वाला सुखी करण्याचा वसाच जणू काही अनसुया माऊली महाराजांना, दत्त महाराजांना पाळण्यात निजवताना देत आहे. बाळा जो जो रे जो जो रे अवधूता अत्रि अनसुया सुता, बाळा जो जो रे जो जो रे झोप शांत आता, बालपणी तारुण्याची करणी अघटित काळ तुला, मम बाळा धर्म कार्य मग चाळा, बाळा जो जो रे जो जो रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा अवतार जो आहे तो बाहेरच्या कोणत्या कंसाला किंवा रावणाला मारायचा नसून आतमधल्या अहंकाराला, म्हणजे आतमधल्या असलेल्या आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये असलेल्या रावणाला आणि कंसाला मारण्यासाठीचा हा दत्त महाराजांचा त्रिगुणी अवतार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद हवा असेल तर त्यांना आपण वचन देऊया की आजपासून आम्ही कोणत्याही जीवाचा मत्सर करणार नाही आणि असं आचरण केल्यावरच दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला, त्या आशीर्वादाचं दान आपल्या झोळीत पडेल. नाहीतर कितीही वर्ष जरी दत्त महाराजांची उपासना केली आणि दुसऱ्याचा मत्सर करत राहिलं तर दत्त महाराजांचा आशीर्वाद कधीही मिळणार नाही. मग ते आशीर्वादाचं दान आपल्या पात्रात पडण्यासाठी तिथे त्या पात्रामध्ये, त्या झोळीमध्ये पाप किंवा अशुद्धता नसली पाहिजे. तिथे थोडक्यात मत्सर अहंकार विरहित ते पात्र, शुद्ध मनाचं ते पात्र असलं पाहिजे. आणि तरच शुद्ध मनाचे करुनी पात्र, सद्भक्ती दुग्ध सद्भाव साखर, सुबुद्धी वेलदोडे सुप्रेम केशर, वैराग्याग्निवर आटविले मंद.
तर असा जर आपण त्यांना नैवेद्य दाखवला शुद्ध मनाचं पात्र करून, तर त्यांच्या आशीर्वादाचं दान आपल्या शुद्ध मनाच्या पात्रात नक्कीच पडेल. आणि अशा प्रकारे आज दत्त जयंतीच्या दिवशी ध्यान करत आजचा जन्मोत्सव साजरा करूया आणि महाराजांना अगदी आश्वस्त करूया की आम्ही आजपासून कोणाचाही द्वेष करणार नाही आणि आपल्या आज्ञेप्रमाणेच वागू. बाळा जो जो रे अवधूता अत्रि अनसुया सुता, बाळा जो जो रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.